व्लॉगची सुरुवातच ट्रॅफिक पासून होते काय काय?
एकुलती एक आई आहे मी त्याची.
पण मारायला एकुलती एकच आहेस पण.
ई बाईसाब.
तर काय पूर्ण दिवस आपला कारमध्ये गेला. सर्व पॉईंटला जाणार एवढी ट्रॅफिक आहे का विचारू नका ना. आता इथे मार्केटमध्ये येण्यासाठी अर्धा पाऊण तास ट्रॅफिकमध्ये होतो.
9:30ला आलो होतो आणि 1.5 तासानंतर आम्हाला टेबल मिळाला आहे.
पण मी टाइमपास करीन, कारण का माहितीये, याने मला जाम टाइमपास करायला लावलाय.
ए क्रॅब लॉलीपॉप आलेत बघा. आया आया विकेंडला परत येणार नाही कुठं. हाय नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha YouTube चॅनलवरती. महाबळेश्वरमध्ये दुसरा दिवस आहे, म्हणजे काल आलो होतो, आजचा दुसरा दिवस. आणि काल थोडी तब्येत डाऊन होती माझी, म्हणून व्लॉग नीट एंड नाही करू शकलो. पण आता तब्येत जराशी बरी आहे, सर्दी वगैरे कमी आहे, पोरं खेळतायत. आज आपण सर्व महाबळेश्वर फिरणार आहोत. सर्वांची तयारी झालेली आहे.
रोहन कुठं आहे?
भाऊ आतमध्ये आहेत तिकडं. Okay Good morning.
okay.
कुठली बाईकची चावी आहे माझ्याकडे? i20ची चावी माझ्याकडे नाही आहे.
पप्पाची इथे माझे.
पप्पा कालपासून घेऊन आहे चावी, पण काय आज संडे आहे, गर्दी भरपूर असेल, पण क्लायमेट एकदम मस्त झालं आज. 10:30 वाजले,
हाय गाईस.
क्लायमेट बघा, क्लायमेट जबरदस्त झालं. थोडंफार ब्लॉग सुरू करायच्या आधी फोटो वगैरे काढले आधी. क्लायमेट बघा बरं झालं, मस्त आहे ना. फिरायला आलं तब्येत डाऊन असलं तर मग वैताग येतोय, पण असू दे. वातावरण डायरेक्ट चेंज झालं ना, त्याच्यामुळं तो जरासा त्रास झाला मला, बाकी काही नाही विषय. हे आमचा रूम आहे, लाईट गेलंय आणि मेन म्हणजे पाऊस पण गेलाय, ते एक बरं आहे. जरासं फिरायला भेटेल. पण आज ट्रॅफिक पण भेटेल, कारण का आज संडे आणि उद्या पण सुट्टी आहे, सोमवारी ईदीची सुट्टी आहे शायद. ठीक आहे.
अरे तू कुठं घोडा बिडा उडवायला चालला एवढे पडता?
हाय कर, हाय हाय. पा दे माझे पा, माझे पा दे.
फोटो काढ बायको धन्यवाद.
फोन आहे कुठे? स्विच ऑफ लावला परत चार्जिंगला.
तुझा कुठं आहे?
टकलिंग. चला आमची तयारी चालू आहे, सगळी गाड्या भरतायत.
जाऊ दे रे.
सर्वांना बाईकवर जायचं आहे, राजानी बुक केलंय. ओके ना?
हा ड्रेस राजदीप, मलाच नाही जायचं म्हणून
ही गाडीत बसणार नाही कधीच.
नाही, ऑलरेडी ही जाऊन काल हिने
मी असा ड्रेस
ही वन पीस वर आहे.
हिची हाऊस पूर्ण केलेली आहे,
हाय
तरी मी उद्या पण जाणार आहे.
तर तिला पाहिजे की आम्ही जाऊ, तर ठीक आहे,
ठीक आहे.
हा तुम्ही जा.
मग आता राजानी घेतले काय?
will go.
ही घेतलंय आता नवीन आणलंय आपले राहुल पाटीलचे मागून.
Please capture करा यांना.
आणि हे फोटो काढता आणि बाबा ते बाजूला हो त्यांचा फोटो.
फोटो काढतात का?
आणि शेरूला
फोटोशूट चालू आहे काय? बघा स्ट्रगल बघा फोटोसाठी.
अरे राजा बाजूला हो, तू काय म्हणजे नाही तू.
आपण दुपारी आलो ना, दुपारी यायचं आपल्याला इथं परत.
हो.
हो ना, मग आपण आम्ही जाऊ फिरायला गाडीवर तिघ जण. नक्की आपण बाईकवर जायचं ना नंतर. हो ना.
आता कुठं जातो आपण मग?
हा?
ना आपण कुठं चाललेलो आधी?
पण देवळाच्या इकडे चाललेली. हो हो बाप्पा.
महादेवाच्या मंदिराजवळ चाललो होतो ना आपण.
हा.
Traffic बघ.
प्रेयस,
राईट वाला हात वरती करा, राईट वाला. लेफ्ट वाला पाय असा पुढे करा सगळेजण. व्हेरी गुड. मागे पडा असा, मागे स्लाइड व्हा. 1, 2, 3. पकडा एकामेकाला दोन्ही हाताने टाईटली, बेंड व्हा पुढे, झोपा. Very good. 1, 2, 3. Last photo समोरून असा करा, दोन्ही हात, दोन हात वरती करा, हात खाली. तुम्ही एक हात वरती करा तिकडे.
तू पूजा बाहेर आहे जराशी. निघ बाहेर, निघ बाहेर.
Very good. 1, 2, 3. Right वाला हात ऊपर करो, लेफ्ट वाला पैर आगे करो, पीछे स्लाइड हो जाओ सब लोग.
हात वरती.
बघा इथं कॅमेऱ्यामध्ये. 1, 2, 3.
हे हात वरती टंगडी पुरा.
चाललेत.
किती जण बसले?
मॅप्रो गार्डन.
शौर्या.
चल ये प्रेयस.
अर्ध्यातूनच गाडी फिरवली, डंबर ट्रॅफिक होती म्हणून मानसी आणि दीदी गेली. आम्ही गाडी फिरून बाहेर आलो. आम्ही तिघच जण आलोय, भाऊ, तक्ष आणि मी. अख्खे महाबळेश्वरमध्ये गर्दी आहे, पार्किंगला जागा नाही, रोड भरलेत. आता बघूया मॅप्रो गार्डन महाबळेश्वरमध्ये आहे, तिथं आपण विजिट मारणार आहोत. बघूया काय काय भेटतंय. काही इथं पण गर्दी गर्दी गर्दी, सॅटर्डे संडे गर्दीच. आणि तो प्लस मंडेला पण सुट्टी आली आहे आणि पोरांच्या शाळा सुरू होणार आहे, तर सगळी मजा मारून घेतात, सगळे तुटून पडलेत महाबळेश्वर. मॅप्रो गार्डनचा एक भारी आहे, आपण टेस्ट करू शकतो चॉकलेट जो आपल्याला पाहिजे तो. न नक्की तू कुठला खाशील? इकडं बघ, इकडं बघ, कुठला खाशील तू चॉकलेट? आवडलं वाटतं. Fruit bar.
कशी चालली शॉपिंग?
फायनली आम्ही मला हे आवडलंय, समथिंग स्ट्रॉबेरी फ्रूट क्रश. हे मी डेफिनेटली घरी जाऊन ट्राय करणार आहे.
मग आता ट्राय नाही केला असतं ठेव.
टेस्ट केलं पण भरपूर पाहिजे रे, ते टेस्टिंगसाठी आहे. घरी जाऊन बघते.
आणि मस्त होतं पण
आणि तू ये बाटलीवर आलास म्हणजे ही घेतलीस?
स्ट्रॉबेरी.
ठीक आहे. ये कुठला आयटम भेटला तुम्हाला? थली परिवाराची कशी शॉपिंग चालली बघूया. ही आई पण घेतल्या भरपूर. गावंड परिवाराची शॉपिंग बघा.
हाय गाईस, हाय. मी घेतलाय ग्रीन ऍपलचा ज्यूस.
त्यातला तुझ्यासाठी.
हा.
मग घरी आला मला पियाला भेटेल ना?
हा, आता आम्ही आलेलो आहे इथं आपले कुठे मेट्रो गार्डनला आणि आता आम्ही खरेदी केली आहे.
मॅप्रो गार्डन महाबळेश्वर.
थांब तुम्हाला दाखवतो. ही दाखव. हे सगळं आम्ही खरेदी केली आहे. 5000 बिल झाला या सगळ्यांचा.
आणि ही कोण तुझी?
मम्मी, माझी मम्मी.
ही माझी.
एकुलते एक आई आहे मी त्याची,
पण मारायला एकूण ती एकच आहेस पण.
तुला मारते.
मी कधीच त्याला मारत नाही. मी बोलते की अजून याला फटकवायला पाहिजे, पण मी फटकवत नाही कधी त्याला.
हा, फटकवत नाही. घरी पण फटकवतय बाबा गेल्यावर.
प्लीज, ये अच्छा नहीं, ये अच्छा.
आता कुठे चाललो आपण?
जेवायला.
आता खूप भूक लागली आहे आणि आम्ही फायनली जेवायला चाललोय.
हो.
Can't wait.
जवळपासच हॉटेल बघू आपण इकडं, कारण का सारखी सारखी गाडी आपल्याला काढायला नको.
Yes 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 पार्किंगचा इश्यू खूप होतो.
नाही, पिशवीमध्ये पिशवीमध्ये असेल माझे तर, मी सर्व याच्यामध्ये ठेवलेलं आहे.
जायचं तरी कुठे जाऊ, इथं Traffic. अख्खा महाबळेश्वर भरलाय.
हे असं नाही करत ना. आता चला घरी जाऊ, आराम करू, तिथे तरी जरा गप्पा गोष्टी करायला.
आता रूमवर तोच एक पर्याय झालाय, जेवून डायरेक्ट रूमवर जायचं आहे. बघा 2 वाजून गेलेत आणि मॅप्रो पासून 1 किलोमीटर लांब आम्ही the royal दरबारमध्ये जेवण्यासाठी आलोय.
हे चला 2:30 वाजले जेवायला.
भाऊ फोन, चला जेवूया, दाखव तुम्हाला हॉटेल the royal दरबार. अशी वरती बसायची अरेंजमेंट केलेली आहे. ए प्रेयस, हाय कर, हाय हाय कर, हाय हाय.
इथे
टेन्शन नाही भरवा बिरवाचा. हो बघ, खा बस खा. आणि निघलो आता रूमवर जायला.
मस्त जेवलो. रूमवर डायरेक्ट.
कसा होता जेवण?
जेवण मस्त होता.
ओके.
ओके. आणि पेट्रोल भरायला गेलतो तर पेट्रोल नव्हता.
अक्षयदा, जेवण कसं वाटला?
मस्त, छान, एकदम भारी होता जेवण.
हा, ओके, चलो. आता महाबळेश्वर नर्सरी आणि आईस्क्रीम स्टोअर आहे, तिकडं थांबलोय. त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. पहिले आईस्क्रीम आहे का बघतोय. आता आम्ही डेझर्टमध्ये घेतली strawberry cream with ice cream, ही 250वाली. तर विषय असा आहे काय, जेव्हा मी लहान होतो ना तेव्हा असंच कुठेतरी नर्सरी किंवा कुठेतरी आईस्क्रीम सेंटरवरती मी आईस्क्रीम खाल्ली होती स्ट्रॉबेरीची. ती एक नंबर भारी लागत होती तेव्हा, लहानपणी खाल्ली होती, मम्मीसोबत आलो होतो. तर तेच आईस्क्रीमच्या शोधात आहे मी महाबळेश्वरमध्ये. लास्ट टाईम मागितली होती पण ती चव म्हणजे असं वाटलं नाही की तीच खातोय म्हणून. लहानपणी म्हणजे आता ती चव पण मला आठवत नाही, पण भारी होती. मी दोन खाल्ल्या होत्या मम्मीकडून मागून. तर बघूया आता ही तशी लागते काय आईस्क्रीम. म्हणून या नर्सरीजवळ थांबलो मी, काय आईस्क्रीम खायला भेटत ती लहानपणी जी खाल्ली होती ती. ते तर तुम्हाला माहितीच असेल का मी आईस्क्रीम खात नाही आणि काल तर माझी विकेटच पडली होती. पण जास्त नाही, मी फक्त टेस्ट करीन, बाकीची रोम आणि गाडीतली खातील. फर्स्ट पहिली घेतले ती फक्त टेस्ट करण्यासाठी घेतले. बघूया जर आवडली तर अजून एकदा घ्यायला येऊ. अशा प्रकारे झालेली आपली strawberry cream with ice cream. बघूया, बनवताना पण दाखवली मी तुम्हाला.
टेस्ट कर आता.
टेस्ट इथंच करतास का गाडीत करतास सर्वांसमोर, सर्वांसोबत?
गाडीतच करीन. आणि काय सांग,
बोल ना.
टेस्ट करीन, पण तू पण टेस्ट कर, म्हणजे समजेल तुला का ही तुझ्या छोटं होतंस तेव्हा खाल्लेलीस तीच आहे का वेगळी आहे.
ओके, चल जाऊया. अशी खालती बुडवून खा म्हणजे तुला टेस्ट लागेल, नाही तर वरती फक्त क्रीम आहे ती. एकदम घुसव आतमध्ये. हा, खाल ना घे.
खाल ना घे.
पण ती क्रीम स्ट्रॉबेरीची तरी आहे हो, तिथे सफेद क्रीम टाकून देतात ते.
कुठं?
तिकडं आम्ही जिथे खाल्ली तो बापा भाऊ तो रेस्टो पण बंडलच होता ना.
बंडल जेवलो पण नाही, सगळा पाण्यासारखा.
आपल्या रूमच्याच बाजूला एक आहे हॉटेल हिरकणी काय तिकडं.
हिरकणी.
आता ई बघूया. रोम आवडली तुला? मामीला बघू दे, मामी काय बोलते.
ग्लास आहे.
नॅचरलच्या नॅचरलची आईस्क्रीम खाल्ली असती.
कशी लागते कशी
कच्ची दे.
वरचा क्रीमच आहे ना.
खालती
क्रीम फक्त क्रीम
खाल.
डीप करून खा.
आणि ती आहे. कच्ची आहे टक्की.
दे पची दे.
कधीपासून पाहिजे होते आईस्क्रीम, पाहिजे आईस्क्रीम पाहिजे करते.
आईस्क्रीम सहसा खात नाही, पण ही लहानपणीची आठवण म्हणून मला टेस्ट करायची होती.
कशी आहे?
तशीच आहे.
मेन म्हणजे मला ती चवच आठवत नाही, पण मी दोन मागवले नाही एवढा मला आठवते. एक खाल्ली, माझा मन नाही भरला, मी दुसरी मागवली.
पप्पा होता.
पण मस्त आहे. पोचलो रूमवरती आणि ती आईस्क्रीम खाल्ली. ती म्हणजे होती मस्त होती, ठीकठाक होती खाली, पण ती लहानपणीची जी टेस्ट होती ती अजून मला आठवत नाही का तशीच होती. पण चांगली होती आईस्क्रीम, असं म्हणजे काय मी वाईट नाही बोलत, पण माझी डबल खायची इच्छा नाही झाली ना का हा परत जाऊन खाऊया असा, समजला? तर ठीक आहे, आईस्क्रीम चांगली होती, असा तिला काय आईस्क्रीमबद्दल मी वाईट नाही बोलत. आणि इकडच्या ट्रॅफिकबद्दल मी तुम्हाला काय सांगू, आता येताना पण भरपूर ट्रॅफिक होती. आणि ते काका बोलत होते का इथं 6 दिवस कंटिन्यू पाऊस पडतोय, आजच असं वातावरण आहे, ढग वगैरे काहीच नाही, आणि त्याच दिवशी नेमकी एवढी ट्रॅफिक लागली. आणि संडे पण पडला आहे, एकदम ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिक. दिवसभरातून फक्त आम्ही पॉईंटच नाही केले, मी ते एकही पॉईंटवर नाही गेलो. पहिले महादेवाच्या मंदिरात जाणार होतो, तो देखील आपल्या ट्रॅफिकमुळं कॅन्सल करावा लागला. आणि नंतर तो जो पॉईंट बघायचा आहे, कुठला पॉईंट बघून आले तुम्ही? Keds point. Keds पॉईंटला फक्त मी ड्रायव्हर होतो ना, मी गेलो नाही, याच पोरी वगैरे गेल्या होत्या. आणि नंतरचा पॉईंट आहे तो गार्डन, मॅप्रो गार्डन. मॅप्रो गार्डनला शेवटी नॉर्मल असते, जसे स्टोअर असतात तिथं जाऊन खायचा, तेच ते सर्व बघितला. आणि हॉटेल. आणि येताना पण भरपूर ट्रॅफिक. आता माझी बॅटरी थोडी डाऊन होत चालली आहे, तर जातो जरा आराम करतो आणि संध्याकाळी बघूया बाईकवर फिरायला जाऊ संध्याकाळी. हे ट्रॅफिकने मी कंटाळा आलो, क्लचवर पाय देऊन देऊन माझा यो पाय भरला पुरा, माहिती आहे. AC मध्ये असतो पण ते पाय भरतात, म्हणजे यो लेफ्ट डावा क्लचवर पाय सारखा सारखा देऊन. आता परत ढगाळ वातावरण झालं बघा. नशीब चांगले होते काय, 4-5 दिवस अजिबात इथं पाऊस, 4-5 दिवस कंटिन्यू पाऊस होता, पण आमच्या वेळी आला नाही. पण शेवटी ट्रॅफिक म्हणजे गर्दी, भरपूर गर्दी, सर्व ब्लॉक आणि रस्ते बारीक आहेत ना, मालदीव बोलते, महाबळेश्वरचे, तर सगळा असा प्रॉब्लेम झाला. असू दे, ठीक आहे, त्याला जाऊन झोपते मी आता. ट्रॅफिक बघा किती लागते, पूर्ण रस्ते ब्लॉक. हे बघा, आमच्या रूमच्याच बाजूला असा आईस्क्रीम ट्रक आहे. तिकडं मी प्राईस काढल्या स्ट्रॉबेरी क्रीम वगैरेची, तर इथं 150 आहे. ग्लास थोडा बारीक आहे पण 150 इकडे आहे. आणि आता आम्ही ट्राय करतोय स्ट्रॉबेरी मिल्कशेक. आम्ही नाही, मी थोडा थोडा टेस्ट करीन, बाकी सर्व हीच पिलीला पियाची इच्छा झाली. आणि बघ असं थोडा.
तुम्ही म्हणताय त्याला कळत नाही असं थोडी.
आणि सर्व काही तर शेक आहेत काय आईस्क्रीम आहे त्या 150ला आहेत.
एवढा क्लायमेट चांगला असतानाही आपण जास्त पॉइंट करू नाही शकलो ट्रॅफिक मुलं. घे चल. हा मस्त लागते. काय भारी होता.
तुला पाहिजे?
हा मग पिन मी. जर मी तिथं आईस्क्रीम नसेल खाल्ली आणि जर मिल्कशेक पिलेला असला मग बारकेपणी चव तर बघायला लागेलच ना.
<laughs> म्हणजे स्वतःलाच नाही माहित काय खाल्लेला पिलेला.
बस किती पिशील एकटी.
कसं वाटतंय?
हेच पिलेला वाटतं.
येच पिलेलास म्हणजे आवडला? आवडला?
हेच मस्त आहे.
भेटला घे.
नंतर रोमला आणायला लागेल.
चल आताच घेऊन रोमला.
आता नको, जास्त नाही थंडा पिल्लाय, वाट लागेल आपल्या अंगात येईल.
मग रात्री थंड वाढल तर देशील?
उद्या.
गाईस, तर आता आम्ही खेळत आहोत क्रिकेट आणि बॅटिंग बॉलिंग.
आउट होता, घेतलाच नाही. रोमची आणि शौर्याची बरोबरी झालेली आहे. 10-10 runs, 5 ball 10 runs शौर्याचे. एक रन्स पाहिजे शौर्य जिंकायला, एक रन्स पाहिजे जिंकायला शौर्याला. आणि विनर शौर्या थाळी जिंकला. Second Rom, second Rom, third Ridu. चला बाय बाय. अरे मी आराम करते, मी गाडी चालवली दिवसभर, झोपलेलास तू कार मध्ये.
अरे मग फोन इथे ठेवून जा, आम्ही मस्त व्हिडिओ करू.
हा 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 फोन इथं ठेवून चार्जिंग नको फोनला, तू आराम करायला फोनला पाहिजे का नको?
हो चालेल.
चला बाय बाय बोल एकदा एकदा.
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बाय.
8 वाजलेत आणि सर्व आराम वगैरे करून झालाय आणि आम्ही निघलो मार्केटला जायला आणि तिथंच आम्ही जेवून येणार आहोत कुठलं तरी चांगलं हॉटेल बघून. थंडी वाजायला लागले. थंडी वाजायला म्हणजे पाऊस पडलाय 2-4 हप्ता मजबूत, थंडी वाजणार. महाबळेश्वर त्याच्यासाठी तर फेमस आहे.
यो नॉर्मल आहे.
भाऊ घ्या थोडा चावा मारा इथं.
कसं लागतंय?
एक नंबर.
अरे एक तास पार्किंगसाठी जागा शोधली आणि आता फिरायला आलो मार्केटमध्ये आणि आता पाऊस आला, मग आता करायचं काय?
वीकेंडला परत येणार नाही कुठं फिरायला जायला. गेलं ना. हाय, ये बघ कुणाल दादा भेटला आपल्याकडं. हाय कर.
आम्ही नव्हतो बोलत.
हाय. मला वाटतं आपल्याकडचे भर चिकर जण आलेत. मला बघा कोण कोण भेटलाय. हाय पुष्प.
आता बघ.
दोघंच गपचूप इथं खात होत्या. मी चालेल, माझी नजर कशी बघितली ना, आपली माणसं लगेच डिटेक्ट करते मी.
ए थांब.
काय दाखवला?
थांब जरा. हेडफोन बघ, असे दिसतात का कुठे भेटतात का बघ.
खर्च केलाय काय? ई बाई साहेब. परत एकदा, परत एकदा. आयटम आहे, चला एन्जॉय करा. भेटत आपल्या इकडचे भरपूर जण भेटली.
मज्जा मज्जा. अरे भरपूर आहेत.
चला
आलो आलो, 5 मिनिटं. अगं पाऊस.
आजच्या दिवसाबद्दल काय बोलाल?
आजचा दिवस तर काय बोलण्यासारखा आहे, पूर्ण दिवस आपला कारमध्ये गेला. सर्वकडे एवढी ट्रॅफिक आहे, सर्व पॉईंटला जाणार एवढी ट्रॅफिक आहे का विचारू नका.
Traffic jam,
आणि आता इथे मार्केटमध्ये येण्यासाठी अर्धा पाऊण तास ट्रॅफिकमध्ये होतो आणि शेवटी आता मार्केटमध्ये आपण आलोय.
आणि मार्केटमध्ये आपल्यासोबत अजून कोण आलाय?
पाऊस, खूप ट्रॅफिक, फक्त ट्रॅफिकच भेटतंय.
पाऊस पण आलाय.
ट्रॅफिकच भेटेल. आपण तर पॉइंट कॅन्सल केले.
पॉइंट कॅन्सल करायला लागेल ट्रॅफिक मुलं, एवढी ट्रॅफिक आहे भरपूर.
आता करूया शॉपिंग.
शॉपिंग शॉपिंग आणि शॉपिंगला पण हा आलाय, दिवसभर नव्हता, आता आलाय.
आता शॉपिंग करूया. पाऊस, चला
पूर्ण मार्केट खाली केला त्याने.
पावसाने
चला जाऊया आता शॉपिंग करूया, नंतर जेवायचं पण आहे आपल्याला.
चला.
ठीक आहे.
जेवायचं इथंच आहे ना बोलता तो काय
कुठं?
मालवण.
कालवण हो यार, गाववाल्याच आपले.
कालवण मध्ये आपले गाववाल्याचाच आहे ना तो. आणि अशा प्रकारे नवीन छत्र्या घ्यायला लागले त्यांना. ही बघ, हो हे बघा, काय करायला छत्र्या घ्यायला पाहिजेच.
बाबा ही बघ. हाय, आता आम्ही आलोय मार्केटमध्ये.
आणि आता काय करणार आहोत?
आता आपण जाणार आहोत जेवायला कालवण हॉटेल.
कालवण हॉटेलच्या बाहेर आहोत आम्ही आणि आम्हाला अर्धा तास वेटिंग सांगितलंय. 9:30 वाजले, 10 वाजते आम्हाला आता फक्त नंबर लागायला. कोणची ओलख बिलक नाही का इकडं?
कोण सबस्क्रायबर?
ओलख हॉटेलमध्ये कोणची ओलख बिलक नको.
वलक हॉटेलमध्ये कोणची वलक नाही, फक्त वलक हॉटेलमध्ये जेवणाची वलक आहे.
कालवण हॉटेलमध्ये ओलख आहे काय?
माझी तर नाही.
9:30 आलो होतो आणि 1.5 तासानंतर आम्हाला टेबल मिळालाय, पूर्ण फॅमिली टेबल. मला वाटलं होता दिवस असा गेलाय, सगळे तर थांबून थांबून हॉटेल तरी अर्धा तास वेटिंग दिली होती, बोलू अर्ध्या तासात तरी होईल हॉटेलचा टेबल मिळेल.
मला बोलायचं व्हिडिओ मध्ये.
1.5 तास इकडं पण गेला, 1.5 तास इकडंच गेला. काय झाला?
जर इथं पहिले टाइमपास यांच्या हॉटेलमध्ये आलो नसतं ना एवढ्याला आपण घरी जाऊन झोपत असतो.
<laughs> 1.5 तास गेलं, पोरं पूर्ण कंटाळलीत.
1.5 तास गेला टेबलसाठी. कसा वाटतंय?
कास कसा नाही वाटत.
कंटाळलास? मग आता दंबर खा, ठीक आहे?
का?
खा मग आता सगळा ये ताव काढ, तर करशील का पर्याय नाही दुसरा.
पण मी टाइमपास करीन, कारण का माहितीये, याने मला जाम टाइमपास करायला लावलाय. आज मी
म्हणजे आधीचे जे टेबलवर बसलेले ते भरपूर टाइमपास केला, म्हणून आता आम्ही पण फुल टाइमपास करू. सगळ्यांचे चेहरे बघा.
आता आम्ही जेवणाची वाट बघतोय. फायनली जेवण येऊ दे आणि त्याच्यानंतर आम्हाला परत चालत जायचंय 2 किलोमीटर.
जिथं पार्क केले गाडी आपण.
म्हणजे म्हणजे रूमवर पोचताना जेवलेलं जिरणार आहे आणि परत भूक लागणार, मग काय खायचं? काहीतरी.
दादानी दादाची सोय केलेली आहे.
हो, 100%. 2 पिशव्या भरून घेतल्यात.
मग त्याच्यामध्ये आपण पार्सल घेऊन रूमवर जायला पाहिजे होता.
तेवढा आता तेवढ्या जेवून झोपलो असतो.
सगळ्यांचे चेहरे बघा. आज दिवसच असा आहे आमचा, कराल तरी काय, मेन माणसाला बसायला जागाच नाही.
तुला मी खुर्ची आता खुर्च्या होत्या त्या वरल्या मी तिकडे होता.
ए रोम, क्रॅब लॉलीपॉप आलेत बघ. ए रोम, ए क्रॅब लॉलीपॉप आलेत बघा. आया आया, झोप कंटाळली ते काय. क्रॅब लॉलीपॉप तर ठेव.
ठेव फक्त.
कलेजी मसाला आलाय.
तुझा आता.
12 वाजले जेवायला, ते अजून तिथं हॉटेलवरतीच आहेत. आम्ही कार चाललोय पुढं पार्किंग मधून कार आणायला. काय आज सर्व काय बोलायचं आज सर्व.
मस्त, एक नंबर.
<laughs> मग आता कसा वाटला आजचा दिवस?
एकदम बेकार ट्रॅफिक ट्रॅफिक आणि आता जेवायला पण थांबायला लागलं.
वेटिंग.
1.5-2 तास थांबलो आणि त्याच्यात भांडणं झाली. सागर भाई खूप भडकलेला. जाऊ द्या, संपला दिवस तर संपला.
जाऊ दे, तो काय विषय बोला. सकाळी कोणचं तोंड बघून उठली हो का समजत?
सागर, तू कोणाचं तोंड बघितलं सकाळी?
या या मग सोबतच आहेत दोघ जण. चला जाऊया पार्किंग मधून कार आणून, मार्केटमधूनच कार आणूया आपण बहुतेक.
चला.
चला चला, आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. रिद्धू ब्लॉग एंड करणार होता, त्यामुळे मी ब्लॉग एंड करायचा थांबवला होता. आल्या आल्या त्यांच्या सर्वांच्या विकेटी पडल्यात पोरांच्या, फक्त तक्ष नाही, तक्ष पण झोपलाय. तर कसा वाटला ब्लॉग? आजचा दिवस कसा गेला? लॉंग सुट्ट्या आल्या ना, 3-4 दिवस कंटिन्यू सुट्ट्या आल्या, त्याच्यामुळं हा दिवस आम्हाला बघायला लागला. कायच करू नाही शकलो. सगळे इथं गर्दी हॉटेलमध्ये, तर किती टाईम गेला बघितलं ना.
काय बोलू आजच्या दिवसाबद्दल तुम्हाला. शक्यतो विकेंडला येणे टाळा, पण काय कराल जर जॉब वगैरे आपल्या असा सुट्ट्या बिट्ट्या मॅनेज करायला लागतात. असू दे घ्या, नेक्स्ट टाइम आम्ही तरी विकेंडला प्लॅन करणार नाही, कारण का आज पूर्ण ट्रिपची बघितली तुम्ही काय हालत झाली. तर चला ब्लॉग एंड करूया. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.